मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्थ आहे महायुतीच्या माध्यमातून अर्थमंत्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब याचपूर्व उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार मंत्री मान्य चंद्रकार पाटील हे सर्वजण माझा अर्थ आज च्या प्रोबामाळावरचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात करून राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्या रॅलीमध्ये सहभागी मोठ्या संघोषामध्ये कार्यकर्त्यांसोबत त्या मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेले शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जात आहे आपण पाहिलं असेल राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात मला पूर्णपणे आहे ते विकासात लोक कामं पुढं घेऊन देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र

कार्य प्रकारचे विकासात्मक पाऊल उरले नाही मान्य पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्याचबरोबर मान्य शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली देवग्रेजींच्या अजिदाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळे एकात्मक